अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत अशी स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार, सगळ्यांना सर्वात अगोदर शुभ गुरुवार. बघा, गुरुवार विषयी आपण गुरुवार मार्गदर्शना संबंधीचा आजचा हा अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ असणार आहे. तो म्हणजे बघा, भरपूर नवीन सेवेकरी आपल्यासोबत जोडले जात आहेत. भरपूर स्वामी सेवेकरी, दत्त सेवेकरी, आपल्या नवीन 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 सेवेकरी, महिला सेवेकरी असतील, पुरुष सेवेकरी असतील, ताई दादा सगळे सेवेकरी जोडले जातात. आपले बाल कलाकार म्हणजेच आपले लहान मुलं देखील स्वामी सेवेमध्ये येत आहेत. याहून सुंदर अजून दुसरं काहीच नाहीये. तर सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. म्हणजे भरपूर प्रयत्न करून देखील संसारिक माणूस म्हटलं की भरपूर अडचणी येतात, संकट येतात आणि कुठेतरी आपण सेवा करतो, भरपूर मनापासून शुद्ध शुद्ध अंतःकरणापासून सेवा करतो, पण आपल्याला त्या सेवेचा अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही. तर अशा वेळेस काय करायचं असा देखील प्रश्न तुमच्या मनात उद्भवत असेल. तर बघा, आज त्या संबंधीच तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. कारण महाराजांनी आपल्याला जो तारक मंत्र दिलेला आहे किंवा त्याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जेवढा नामस्मरण करू तेवढं कमीच आहे. स्वामी चरित्र सारामृत आहे. बघा, माझ्या जीवनात देखील मी भरपूर अनुभव ऐकलेले आहेत. मी तुम्हाला अनुभव देखील सांगत असते. या सेवेने कोणता अनुभव आलेला आहे तो गेल्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितला होता. आणि ती सेवा कशा पद्धतीने करायची आणि या सेवेमध्ये आपण काय काय चुका करतो हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि या चुका केल्यामुळे आपण सेवा तर करतो, शुद्ध अंतःकरणापासून सेवा करतो, आपल्या मनामध्ये काही कपट नसतं, पण बघा ते सेवा करताना काहीतरी आपल्याकडून चुका घडत असतात आणि त्या चुका घडल्यामुळे आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नसतं, अनुभव येत नसतात. तर अशी कोणती सेवा आहे ते पाहणार आहोत आज आपण. बघा, एकतर आपण आपल्या जीवनामध्ये कर्जबाजारी होत चाललेले आहे. कोणते ना कोणते मनुष्य म्हणजे सांसारिक प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे संततीविषयी प्रॉब्लेम असेल, नोकरीविषयी असेल, विवाहासंबंधी असेल, कर्जबाजारी वाढत असेल. बघा, एक प्रकारे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्गच आपल्याला सापडत नाहीये. प्रत्येक वाटेवरती तुम्हाला अंधारच दिसतोय, रस्ता दिसतच नाहीये तुम्हाला. आणि तुम्ही रस्ता शोधण्यासाठी तर बाहेर पडता, पण पुढे खड्डा असतो, त्या खड्ड्यामध्ये पडता. खड्ड्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करता, पण त्या खड्ड्यामध्ये अजून इतके खोल रुतत जाता की तुम्हाला खड्ड्यामध्ये खड्डे अजून दिसू लागतात, पण बाहेर येण्याचा काही मार्ग सापडत नाहीये. पण तो मार्ग जर तुम्ही महाराजांची सेवा करत असाल आणि महाराजांची सेवा करणं म्हणजे महाराजांनी साक्षात त्या व्यक्तीला निवडलेलं असतं की ती व्यक्ती माझ्यासाठी सेवा करणं. जोपर्यंत दगडाला म्हणजे आपल्याला ते झिजावं लागतं, आपल्याला सेवा करायला लागते, आपल्याला कष्ट करावं लागतं. जोपर्यंत आपली झीज होत नाही, झिजत नाही आपण, तोपर्यंत आपल्याला त्या कष्टाचं फळ मिळत नसतं. त्यामुळे आपल्याला झिजावं लागतं. दगडाला देखील झिजल्याशिवाय दगडाचा देखील देव बनत नाही, हे देखील जशी म्हण आहे त्याच पद्धतीने आपल्याला देखील सेवेमध्ये पूर्ण झिजावं लागतं. आपल्या प्रत्येक पावला पावलावरती महाराज परीक्षा घेत असतात, त्यानंतरच आपल्याला त्याचा अनुभव येत असतो. त्यामुळे बघा, त्या खड्ड्यातून बाहेर काढण्याचं देखील महाराजच काम करत असतात, महाराजच आपल्याला हात देतात आणि वर काढतात. त्यामुळे जर अंधारातून प्रकाशाकडे जायचं असेल तर आध्यात्मिक मार्ग निवडलाच पाहिजे आणि आध्यात्मिक मार्ग निवडला असेल तर त्या मार्गावरती चालण्यासाठी मार्गावरती चालण्याची क्षमता चालण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि महाराजांनी एवढीच प्रार्थना करायची आहे की महाराज, मी या वाटेवरती चालणारा कोणी नाही, तुम्ही स्वतः माझा हात धरून तुम्ही स्वतः माझा माझ्याकडून ही सेवा करून घ्या. मला या सेवा मार्गात आणला आहात तर तुम्ही माझ्याकडून होईल तितकी सेवा करून घ्या, मी करायला तयार आहे. पण तुम्ही परीक्षा घ्यायची तितकी घ्या, पण मी या परीक्षेमध्ये हार मानणार नाही. किती जरी ठेचा लागल्या, किती जरी अडचणी आल्या, किती जरी माझ्या वाटेमध्ये काटे पेरले गेले तरी सुद्धा मी या रस्त्यावरती चालत राहणार. असा दृढ निश्चय जोपर्यंत तुम्ही मनामध्ये करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्या सेवेचा अनुभव येत नाही. बघा, स्वामी सेवेत येणं म्हणजे काय खेळ नाहीये, पोरकट खेळ नाहीये. त्यामुळे या सेवेमध्ये आल्यानंतर या महाराजांच्या तुम्हाला छत्रछायेखाली यायचं असेल तर महाराजांची भरपूर सेवा करायला लागते, भरपूर नामस्मरण करावं लागतं. आणि ही सेवा करत असताना बघा, एक आपला जो महाराजांनी आपल्याला तारक मंत्र दिलेला आहे तुम्हाला देखील माहित आहे. आणि तुम्हाला या पाण्याची सेवा करायची आहे. बघा, पाण्यामध्ये ज्या दैवी शक्ती आहेत त्या आकर्षित करण्याची क्षमता त्या पाण्यामध्ये असते आणि ती क्षमता त्या पाण्यामध्ये साठवण्याची आपण कार्य करत असतो. ज्यावेळेस आपण तारक मंत्र बोलत असतो त्यावेळेस त्या पाण्यामध्ये ती क्षमता, ती ऊर्जा निर्माण होत असते, उत्पन्न होत असते. आपण ज्या कार्यासाठी ही सेवा करत असतो ते कार्य कुठेतरी पूर्ण पूर्णत्वास जाणार असतं, त्यासाठी ही सेवा असते. कधी कधी आपण सेवा करताना भरपूर अडथळे येतात, सेवा करावीशी वाटत नाही, आळस येतो किंवा कधी कधी होतं लहान मुलं असतात ते त्रास देतात, वृद्ध असतात ते त्रास देतात, काही ना काहीतरी अडचणी येत असतात, आपल्या सेवेमध्ये अडचणी येतात. अशा वेळेस समजून जायचं की घरामध्ये निगेटिव्हिटी खचून भरलेली आहे. सगळ्यात अगोदर ही निगेटिव्हिटी काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर धूप दीप अगरबत्ती सकाळी देवा देव देवपूजा करतो त्यावेळेस देखील धूप लावायचा आहे. कापूर घरामध्ये आवर्जून जाळायचं आणि सायंकाळच्या वेळेस कापूर तुम्हाला लवंग आपल्या घरामध्ये जाळायचीच आहे. बघा, कापूर ज्या पद्धतीने माता लक्ष्मीला प्रिय आहे त्याच पद्धतीने कापरा कापूर भीमसेनी कापूर जाळल्यामुळे निगेटिव्हिटी देखील दूर पळतात. त्यामुळे सायंकाळच्या वेळेस धूप दीप अगरबत्ती देखील करायला विसरायचं नाहीये. आणि जो जेवढं तुम्ही हे कराल तेवढी निगेटिव्हिटी घराच्या बाहेर पडणार आहे. आणि सेवा मात्र सोडायचीच नाही तुम्हाला. तुमची नित्य सेवा जी आहे तीन रोजचे तीन स्वामीचे सारामृत असेल, अकरा माळी जप असेल, अकरा वेळा तारक मंत्र असेल, एवढं करतोय तरी देखील सेवा आपल्याला वेळ भेटत नाहीये किंवा अनुभव येत नाहीये किंवा या बिझी शेड्यूल मधून तुम्हाला काही केल्याने वेळच भेटत नाही. तर अशा वेळेस ताई काय करावं, तर बघा, तुमच्या जीवनातील फक्त पाच मिनिटं तर तुम्ही आपल्या महाराजांसाठी देऊ शकता ना. तुम्हाला सेवा करायची भरपूर इच्छा आहे, भरपूर मनात आहे, ताई काय करू, इतकी इच्छा आहे पण काही कारणास्तव इतक्या अडचणीमुळे मी त्या सेवेमध्ये जाऊ शकत नाही किंवा माझ्याकडून सेवा होऊ शकत नाही, फक्त माझ्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ हे नाम येतं बघ ताई, असा देखील प्रश्न तुमचा असतो भरपूर आपल्या महिलांचा. बघा, महिला अशी व्यक्ती आहे जी घर सांभाळून बाहेरचं देखील सांभाळत असते आणि अशा वेळेस तिला तिच्या मनामध्ये ही मनामध्ये देखील कुठेतरी खंत असते की मला एवढी सेवा करण्याची इच्छा असून देखील मी सेवा करू शकत नाहीये. तर अशा सगळ्या माझ्या महिलांसाठी किंवा आपल्या दादांसाठी हा व्हिडिओ आहे. बघा, तुम्ही तुमच्या जीवनातील फक्त पाच मिनिटे तर देऊ शकता ना. तुम्हाला काय करायचं आहे, महाराजांसमोर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. शक्य झाल्यास तुपाचा दिवा लावा, नाही शक्य तेलाचा लावा, काही हरकत नाहीये. दोन अगरबत्ती तुम्हाला लावायच्या आहेत आणि तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. ग्लासमध्ये पाणी भरून घ्या आणि दोन अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही नित्यसेवा आहे तुम्ही सकाळी केली असेल, नसेल तर फक्त अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. पाच मिनिटांमध्ये अकरा वेळा तारक मंत्र बोलून होतो बरं का, होतो. पहिल्यांदा तुम्हाला पाठ नसेल पण तुम्ही जसा उच्चार करायला सुरुवात कराल तसं तुमचं ते पाठांतर होत जातं. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशे, अचक अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, असा महाराजांवरती विश्वास ठेवायचा. त्या ग्लासवरती व्यवस्थित हात तुम्हाला ठेवायचा आहे, उलटा तुमचा उजवा हात त्या ग्लासवरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. किती? अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. आणि अकरा वेळा तारक मंत्र बोलून झाल्यानंतर जी अगरबत्ती आहे जर ती केमिकल विरहित असेल, म्हणजे त्याच्यामध्ये केमिकल नसेल तरच फक्त त्याच्यातील एवढीशी अशी आपण टीका लावायला घेतो ना, अशी तुम्हाला थोडासा टीका कपाळाला लावायचा आहे आणि थोडंसं तुम्हाला असा ग्लासमध्ये बुडवायचं आहे. केमिकल युक्त म्हणजे केमिकल असेल तर नका टाकू, नाही जरी टाकलं तरी त्या पाण्याचा सुगंध हा महाराजांच्या उदीसारखा येतो. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. तुमचं साधं पाणी घ्या आणि तारक मंत्राचं पाणी पिऊन पहा, दोन्हीची चव तुम्हाला वेगळी लागणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अनुभव काय येत नाहीत बरं? बघा, अनुभव अशामुळे येत नाहीत कारण तारक मंत्र आपल्या मनामध्ये चालू असतो, आपण तारक मंत्र बोलत असतो, पण आपलं मन जाग्यावरती नसतं. आपल्या मनामध्ये भरपूर विचार असतो. मन हे विचारांचं घर आहे आणि आपल्या मनामध्ये एखादा प्रोग्राम असेल समोर किंवा ऑफिसमध्ये जायला वेळ झाला असेल किंवा अजून काही तर तुमचं काम राहिलं असेल तर त्याच्यामध्ये तुमचं मन गुंतून राहिलेलं असतं. जोपर्यंत तुमच्या मनातून या विचारांना तुम्ही थारा देणार तोपर्यंत तुम्हाला कोणताही अनुभव येणार नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्यात अगोदर कोणतीही सेवा करा, फक्त तारक मंत्राचीच नाही, कोणतीही सेवा करा. सेवा काळामध्ये फक्त तुम्ही, तुमचे स्वामी आणि तुमची सेवा एवढीच तुमची, तुमच्या दो-, दोघांमध्ये कोणीही तिसरं नको आहे. तुम्ही, तुमचे स्वामी आणि तुमची सेवा हे फक्त तीनच गोष्टी तुमच्या मनामध्ये चालू असायला हव्यात. पण ज्यावेळेस आपण हे विचार करायला लागतो की माझ्या मनामध्ये बघा एखादा प्रोग्राम आला तर मला ही शॉपिंग करायची आहे, मला इकडे जायचं होतं, मला तिकडे जायचं होतं, म्हणजे आपलं मन विचारांचं घर आहे, ते संपूर्ण स्टोरी बनवतं, संपूर्ण पिक्चर तयार करतं आणि आपल्यासमोर तर फक्त आपल्या तोंडामध्ये तारक मंत्र सुरू असतो, पण आपलं मन असतं दुसरीकडेच, भलतीकडेच असतं, म्हणजे शरीर तिथे असतं आणि आत्मा आपला दुसरीकडेच असतो. मग त्या सेवेचा काही देखील उपयोग होत नाही. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातून विचारांना काढणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणताही अनुभव येणार नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच सगळ्यात अगोदर सेवा करताना मी माझे स्वामी माझी सेवा इतकंच अंतर ठेवायचं आहे. या तिघांपैकी किंवा महाराजां माझ्यामध्ये तिसरं कोणी येणार नाही विचार देखील येणार नाहीत, आजूबाजूचा आवाज देखील येणार नाही. इतकं एकाग्र, इतकं एकरूप जोपर्यंत तुम्ही महाराजांशी होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही सेवेचा अनुभव येणार नाही. हे शाश्वत सत्य आहे, लिहून घ्या. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी करायला सुरुवात कराल की माझ्या मनामध्ये फक्त मी आणि स्वामी, आमच्या तिघ दोघांमध्ये तिसरं कोणीच येणार नाही, त्यावेळेस तुम्ही पहा, तुम्ही अकरा दिवसाचा संकल्प केलाय ना, तुम्हाला त्या आठवड्याभरातच तुम्हाला त्याचा अनुभव यायला सुरुवात होईल. ज्यावेळेस तुम्ही हे पाणी तयार करता, हे पाणी तुमच्या घरातील निगेटिव्हिटी जर बाहेर काढायची असेल तर तुम्ही तुमच्या टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे आणि प्रत्येक घरातील व्यक्तीने थोडं थोडं पिऊन संपवायचं आहे. त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये देखील पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह ऊर्जा उत्पन्न होत असते, निगेटिव्हिटी बाहेर निघत असते. कारण प्रत्येक मन म्हणजे बघा, प्रत्येक व्यक्तीचं जे मन आहे किंवा शरीर आहे किंवा त्यांचे विचार आहेत ते वेगवेगळे असतात. वेगळे विचार कधीच कोणाचे एकसारखे होत नसतात. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही त्यांची निगेटिव्हिटी, त्यांचे निगेटिव्ह विचार जर बाहेर काढायचे असतील तर तुम्हाला हे तारक मंत्राचं पाणी प्रत्येकाला द्यावं लागेल. म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी घरात देखील राहील आणि प्रत्येकाच्या मनात देखील राहील, प्रत्येकाच्या शरीरात देखील राहील. आणि एखाद्या आजारी व्यक्तीसाठी, विशिष्ट व्यक्तीसाठी जर तुम्ही ही सेवा करत असाल तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन जर तुम्ही संकल्प केला असाल तर ते पाणी घरात देखील शिंपडू नका. ते पाणी फक्त आणि फक्त त्या व्यक्तीलाच प्यायला द्यायचं आहे. दुसऱ्या त्या व्यक्ती व्यतिरिक्त दुसऱ्या कोणीही हे पाणी प्यायचं नाही. संपूर्ण पाणी त्या व्यक्तीलाच प्यायला द्यायचं आहे. अशा पद्धतीने तारक मंत्राची अतिशय प्रभावी व अतिशय उच्च कोटीची स्वतः साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी आपल्यासाठी दिलेली आहे ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि या सेवेमध्ये चुकूनही एवढी एक चूक करायची नाहीये जी चूक तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि संकल्पयुक्त सेवा असेल तर कोणाविषयी राग, द्वेष किंवा बदल्याची भावना देखील मनामध्ये ठेवायची नाहीये, कोणाविषयी वाईट अपशब्द वापरायचे नाहीयेत. या सेवा काळामध्ये एवढे एक तुम्हाला करायचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही हे तुमच्या मनावरती बिंबवणार नाही की मला जर अनुभव मिळवायचा असेल, मला या मार्गामध्ये यायचं असेल, मला महाराजांच्या चरणाशी जायचं असेल तर मला या सवयी माझ्या सोडल्याच पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही ह्या सवयी सोडणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही. तोपर्यंत नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनातील ही पाच मिनिटं देऊन पहा आणि साक्षात अनुभव तुम्ही स्वतः घेऊन पहा आणि नंतर मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुमच्या जीवनामध्ये कोणते बदल घडले, तुम्हाला कोणत्या अनुभव आला ते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.